बीडच्या अंबाजोगाई येथे समस्त ओबीसी समाज आक्रमक झाला आहे अंबाजोगाई परळी मार्गावर ओबीसी समाजाकडून टायर जाळून आपला रोष व्यक्त करण्यात आलाय मागील आठ दिवसांपासून लक्ष्मण हाके यांचे वडीगोत्री येथे बेमुदत उपोषण सुरू आहे परंतु या उपोषणाची दखल राज्य सरकारकडून घेतली जात नाही अशातच अंबाजोगाई शहरातील संत भगवान बाबा चौकात समस्त ओबीसी समाज एकत्र येत राज्य सरकार विरोधात रोष व्यक्त केलाय यावेळी टायर जाळून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या आंदोलनामुळे परळी अंबाजोगाई महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली राज्य सरकारनं हाके यांच्या उपोषणाची दखल घेऊन विचार करावा अशी आग्रहाची मागणी ओबीसी समाजाकडून केली जात आहे तेज न्यूज नेटवर्क बीड ओबीसी समाजासर्वे सकाळ ओबीसी समाजातर्फे भगवान बाबा चौक येथे अं रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं हे आंदोलन वडिगोद्री येथे उपोषणाला बसलेले प्राध्यापक लक्ष्मणराव हाके यांच्या समर्थनासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व युवकांनी एकत्र येऊन एक, एक समाज हा कुठेतरी संघटित होताना दिसतोय आजच्या या आंदोलनातून आणि इथून पुढे लक्ष्मण हाके सर जे समाजासाठी जी दिशा ठरवतील त्या दिशेने आम्ही सर्व तरुण काम करूयात कुठे एक दोन दिवसामध्ये आम्ही आम्ही सरकारला एकच मागणी करू किंवा जसं तुम्ही एका अडाणी माणसाच्या म्हणण्यावर ताबडतोब आरक्षणाचा निर्णय घेतला दहा टक्के आरक्षण दिलं त्यांना जरूर तुम्ही आरक्षण द्या कायद्याच्या नियमात बसून आरक्षण द्या पण ओबीसी समाजाला सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही मागच्या आठ दिवसापासून जे प्राध्यापक लक्ष्मण सर संबंध ओबीसी समाजाच्या हक्क आणि न्याय मागण्यासाठी किंवा येणाऱ्या पिढ्यांचे जे भविष्य येणाऱ्या पिढ्या आहेत पुढच्या त्या पिढींच्या भविष्याच्या संवर्धनासाठी संरक्षणासाठी त्यांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून अंबाजोगाई तालुक्यातून आम्ही सर्व युवक वर्ग दोन दिवसामध्ये अंतर् वडीगोदरी येथे जाणार आहोत आणि प्रत्येकाने आम्ही एक ठराविक रक्कम त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून दर्शवण्यासाठी जमा करून इथून पुढच्या काळात ते आंदोलन असं टिकून राहील म्हणून त्यांना एक मदत देण्याचं ठरवलेलं आहे